मित्रांनो, कोण म्हणतं मुक्या प्राण्यांना भावना नसतात? हा व्हिडिओ पाहिला तर तुमच्याही डोळ्यात आपसूक पाणी येईल. नक्की कुत्र्याने या बाळासोबत काय केलंय, चला तर मग पाहूयात या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये एक कुत्रा आणि एक गोंडस बाळ दिसत आहे. आता बाळ म्हटलं तर ते एका जागी स्थिर बसणार नाही, ते रेंगाळत रेंगाळत दरवाजाच्या दिशेने जात असतं आणि हे सर्व तिथे बसलेला कुत्रा पाहतो. कारण बाळ ज्या दिशेने जात असतं त्या दिशेने त्याला धोका होता, कारण दरवाजाच्या पुढे पायऱ्या होत्या आणि हे बाळ जर पायऱ्यांपरत गेलं असतं तर ते खाली देखील पडू शकलं असतं. नेमकं हेच या कुत्र्याने जाणलं होतं. हे बाळ पुढे जात असतानाच कुत्रा देखील आपल्या जागेवरून उठला आणि बाळाजवळ जाऊन त्याला अडवू लागला. हा कुत्रा चक्क बाळाच्या पुढेच जाऊन बसतो. तो त्याला अडवण्याचा सारखा प्रयत्न करत असतो. मात्र बाळ देखील हट्टी असतं, ते कसं बसं दरवाजाजवळ पोचतंच. पण हा कुत्रा देखील काही कमी नव्हता, तो बाळाला आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न करतच होता. अखेरीस तो कुत्रा या बाळाला बाहेर जाण्यापासून रोखतोच आणि तो बाळाशी अगदी मित्रासारखा खेळत राहतो. आता हा व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांनी या कुत्र्याचं म्हणजेच श्वानाचं कौतुक देखील केलं आहे. जे म्हणतात ना मुक्या प्राण्यांना कळत नाही, त्यांना भावना नसतात, हा व्हिडिओ त्या लोकांनी जरूर पाहावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपलीही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.